शिर्डी परिक्रमेमध्ये आम्ही सामील झालो आणि खूप मोठ्या संख्येने सगळेच लोक आले आहेत, साई भक्त, आणि खूप मोठी अनुभूती आहे ही आणि सगळ्यांसाठीच खूप चांगला अनुभव आहे. बाबांचा श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र ह्या अनुभूतीमध्ये नक्कीच मिळेल. ओम साईराम.
भारती प्रसाद से पटना से आया हूँ मैं। पहली बार जो है ये मौका मिला हमको, बहुत ही अच्छा लग रहा है। साईं बाबा की कृपा है। ओम साईनाथ।
छान वाटतं एकदम. सकाळी सकाळी प्रसन्न वातावरणामध्ये ही परिक्रमा चालू झाली. अजूनपर्यंत पण आम्ही दमलो नाही आणि फास्ट मध्ये चाललोय, तरी खूप लोक, असं वाटतं की आता आपण सेंटरला असू, पण नाही, याच्या पुढे भरपूर लोक आहेत. खूप फ्रेश आणि आनंद वाटतोय, मस्त एकदम एनर्जी पॉझिटिव्ह. असं मी सगळ्या मैत्रिणींना बोलून घेतलं आणि अशा तऱ्हेने आम्ही छान परिक्रमा करतोय.
मी याच वर्षी आली आहे आता सध्या, पण खूप छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय. बाबांची कृपा आहे, आम्ही इथपर्यंत येतोय आणि परत असंच पुढेपर्यंत येत जाऊ असं आहे.
तुम्ही सांगा.
ओम साईराम. शिर्डी ग्रामस्थ आणि साई संस्थान तसेच सर्व भाविक यांना मी परिक्रमेत सहभागी झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन करते. त्याचप्रमाणे हे आपल्या परिक्रमेचं पाचवं वर्ष आहे. मी लगातार हे पण माझं पाचवंच वर्ष आहे. आम्ही 200 लोकांपासून सुरुवात केली ती आज ती जवळजवळ 5 ते 6 लाखापर्यंत गेली आहे. त्याचप्रमाणे आपल्या सर्व साई भक्तांच्या सेवेसाठी ठिकठिकाणी नाश्त्याची सोय केली आहे, चहा पाण्याचे वाटप केले आहे.
तुम्हाला काय वाटतं सहभागी?
आणि मला खूप आनंद होतो आणि आम्ही दरवर्षी माझा सर्व ग्रुप या दिवसाची वाट पाहतो आणि खूप मोठ्या प्रमाणात आम्ही साई भक्तांना देखील आवाहन करतो की परिक्रमेमध्ये सहभागी व्हा आणि बाबांचा आशीर्वाद घ्या. ओम.